इथं?
आ, काय आमच्या शेतकऱ्याची अवलाद आहे, आम्हाला पहिलंच रान काम करायची सवय आहे. हे काय नवं थोडंच आहे काय आमच्यासाठी नवं नाही काय.
हा हा बर,
आ, सगळी मुंबई जरी साफ करायची म्हणलं तरी तयारी आहे आमची.
काय म्हणता?
हो.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता मी आझाद मैदान परिसरामध्ये आहे. मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावरती उपोषण करतायत. आता जर बघितलं इकडं माझ्या डाव्या साईडला आझाद मैदान आहे आणि आता मी आझाद मैदानाच्या उजव्या साईडला आहे. हा रस्ता तुम्ही बघू शकताय, पूर्ण जाम झालेला आहे. प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मराठा समाज एका ताकदीने मुंबईमध्ये आलेला पाहायला मिळतोय. परंतु आता जर या ठिकाणी बघितलं आपण तर हा जर एरिया बघितला तर पूर्ण क्लीन क्लीन आहे. तर हा एरिया क्लीन राहण्याचं कारण एकमेव आहे, या ठिकाणी जे सगळे बांधव बसलेले आहेत यांनी स्वतः जे काय या ठिकाणी कचरा झालेला आहे तो सगळा कचरा या ठिकाणी साफ केलेला आहे. बघू शकताय हे आजोबा आहेत इकडं, हे भरा काम करण्याचं काम करतायत. या ठिकाणी की स्वच्छता केली जाते. म्हणजे जो खरा यापूर्वी जर बघितलं असेल तर मराठ्यांनी मुंबई घाण केली किंवा अस्ताव्यस्त कचरा टाकलाय अशा बातम्या बऱ्याच जागेवर बघितल्या असतील, परंतु या परिस्थितीमध्ये असं काम करणारे लोक देखील दिसले पाहिजेत. बाबा कुठले तुम्ही, काय सांगाल?
धारूर.
इथं तुम्ही सगळे बघितलं तर सगळे खाद्यपदार्थ खाता, तुम्ही स्वच्छ करताय.
हे कचरा हो, आमच्या आम्हीच खाल्लंय, आमच्या आम्ही सगळे सगळे मराठा सगळे गोळा करायला इथं इथं.
बर बर, काय काय सांगाल, असं का वाटलं की आता इथं लोक येतात
हो, हे घाण घाण वाटायली, बसायला उठायला सगळे स्वच्छ लोक गेलं म्हणजे जरा बरं राहतं, म्हणून हा आम्ही आपलं साफ करून ठेवायला इतकं.
हा स्वच्छ असायला पाहिजे. कर्मचारी येते ह्याचे प्रशासनाचे, ते करतायत ते स्वच्छ.
ते करतात, पण आम्ही आपलं रोज लो लोळा सकाळी येते, दुपारी जाते, झालं काम त्यांचं.
हा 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 हा
एक टाइम येणार ना, आम्ही आपलं आमच्या पुरतं करायचं. ते घाण होती, आम्ही खाऊन टाकलं, आम्ही टाकायला मध्ये गोळा करून.
हा स्वच्छ केलं बघू शकता.
हो, स्वच्छ केलं आमच्या पुरतं, आमच्या पुरतं.
बघा हे शेतकरी भाव आहेत आणि हे बघा या ठिकाणी अशा स्वच्छता म्हणजे ज्या ठिकाणी आपण खाल्लंय, ज्या ठिकाणी आपण राहतोय, झोपतोय ते परिसर स्वतः स्वच्छ करतात. खरं तर इथं बीएमसीचे लोक कर्मचारी येत आहेत, ते स्वच्छ करतात. मात्र हे सगळे गावखेड्यातून आलेले मराठा बांधव या ठिकाणी आपण बघू शकता स्वतःची स्वच्छता स्वतः करत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय हे सगळी स्वच्छता, हे सगळे मराठा स्वयंसेवक आणि हे आजोबा बघा कशा पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता करतायत. खरं तर हे दाखवणं गरजेचं आहे, परंतु मीडियाला हे कधी दिसणार नाही, कारण मराठ्यांनी कशी मुंबई घाण केली किंवा मराठ्यांनी काय काय केलं हे दाखवणार, मात्र मराठे स्वच्छ देखील करतायत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही सगळी रस्त्यावरची घाण असेल तर ती या ठिकाणी आपण बघितलं तर हे सगळे लोक स्वच्छ करताना आपल्याला पाहायला मिळतात.
अ, कुठून आले दादा तुम्ही?
उमरगा, धाराशिव.
उमरगा धाराशिव.
हा.
काय झालं नेमकं इथं स्वच्छता करायला लागले तुम्ही?
आता आम्ही आलो जरांगे पाटलाच्या सभेला. आरक्षण आम्ही जर हे केलं तर ती मॅसेज महाराष्ट्राला वेगळा जाईल. आम्ही जे हे केलं ते स्वच्छता करणं आमचं काम आहे.
हे स्वच्छता.
मराठ्यांची जबाबदारी आहे आता ते, आणि ते आम्ही करणार आणि करून दाखवणार. महाराष्ट्राला एक वेगळा आदर्श मराठा समाज दाखवून देणार.
तर आपण जर बघितलं या पाठीमागे जर सगळं बघितलं तर हे सगळा एरिया आता अ, साफसुथरा आहे आणि जे काही खाऊन कचरा वगैरे टाकलेला होता ते स्वतःचे स्वतः या ठिकाणी अ, मराठा आंदोलक अ, साफ करताना आपल्याला पाहायला मिळतात. इथं जर बघितलं हे अ, दादा बघू शकता तुम्ही, अगदी म्हणजे त्यांनी स्वतः झाडू देखील तयार केला. कुठून आणले हे झाड वगैरे?
इथं झाडाचे फटे होते ते मोडले रस्त्याच्या कडेला, सुबाबळी झाड.
रस्त्याच्या कडेच्या पायड्याला. हे तर या ठिकाणी बघू शकताय. काय सांगाल नेमका, अ, कुठून आलाय तुम्ही?
माजलगाव, बीड जिल्हा.
माझा बर, काय कशासाठी चालली स्वच्छता?
स्वच्छता ते घाण झालेली सगळी केले, नगरपालिका काय बघायला गेली, ह्याच्याकडे लक्ष द्यायला गेली, ते आम्हाला बरोबर वाटणार म्हणून आम्ही सुरू केलं आता एक स्वच्छता चालू केली.
हा, स्वच्छता पण सुरू केली. मला सांगा, अ, काल परवा अ, भरपूर रस्ता अडवल्याचे व्हिडिओ असतील किंवा कोणतरी झाडावर आणतंय, कोणतरी खेळ खेळतंय, त्याच्यापेक्षा तुम्ही स्वच्छता करता, वेगळंच काहीतरी करायला लागले.
हो हो, हे वेगळंच आहे, कारण हे स- सामाजिक काम झालं ना ते.
हा हा
एक तर स्वच्छता बी व्हायला लागली आणि करमणूक बी व्हायला आपली इथं.
बाबा कुठून आले तुम्ही?
हरकिलिमगाव.
हरकिलिमगाव.
हो.
काय सांगताय, सगळे स्वच्छता चालली इथं?
आ, काय आमच्या शेतकऱ्याची अवलाद आहे, आम्हाला पहिलं सांग काम करायची सवय आहे. हे काय नवं थोडंच आहे काय आमच्यासाठी नवं नाही काय.
हा हा बर,
आ, सगळी मुंबई जरी साफ करायची म्हणलं तरी तयारी आहे आमची.
काय म्हणता, काही वाटणार नाही तुम्हाला?
हो, काय वाटणार नाही त्याला, काय वाटायला.
हा?
अहो आमची अवलादच शेतकऱ्याची म्हण. हा साफच करायला कर.
मग सध्या सोशल मीडियामध्ये न्यूजच्या माध्यमातून सांगतात मराठ्यांनी मुंबई घाण केली.
आता हे काय काय काहीतरी हे देऊन अं, आपलं उठले आहेत बातम्या ह्या.
आता काहीतरी निगेटिव्ह बातम्या
हा हा
हो.
द्यायच्या ना आता.
हा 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 पण अशी काही परिस्थिती नाही, स्वच्छ ठेवलंय सगळं.
हं. नाही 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 नाही. हो.
का- कुठून आला तुम्ही?
माजलगाव लोण, बीड जिल्हा.
बर, काय सांगाल नेमकं इथं स्वच्छता करताय तुम्ही सगळे?
तसं समजलं तर मराठा समाज हा सर्वांना मदत करणार आहे आणि प्रशासनाने असं ठरवलंय की हा समाजाला होईन तेवढं डॅमेज करायचं आणि पाटलाची क्रेज कमी करायची.
हा हा
असं नाहीये, फक्त इथं दाखवलं जात आहे की लोक दारू पितात, अमुक करतात, असं एकही माणूस नाही, तो त्यांनी सोडलेला आहे.
बर,
असा मराठ्यातील एकही माणूस नाही.
तुम्हाला काय वाटलं आपण स्वच्छता करायला पाहिजे, इथं स्वच्छता केली?
स्वच्छता अशी आहे की मुंबई ही आमची आहे, मुंबई मराठीची, मुंबई ही काही इतर भाषिकाची किंवा लोकांची नाही.
हा
आपली जागा, जसं आमचं घर आहे आम्ही स्वच्छ करतो, तसं मुंबई आमची, ती आम्हाला स्वच्छ केल्याशिवाय दाखवाय नाही गेलं.
अच्छा
आपल्या मुंबईमध्ये आपण घाण करू नये ही अशी एक भावना आहे, म्हणून आम्ही घरचं करतो तसं हे करायला.
अच्छा, काय सांगाल तरुण? अच्छा, मुंबई म्हणजे आपलं घर आहे, तुम्हाला काय वाटतं नेमकं तरुणांना स्वच्छता करता येईल?
स्वच्छता करणं तर एक गरजेचं आहे. आपणच इथं राहतो, हे आठ दहा दिवसापासून आपण राहतो, आपल्याला स्वच्छ करणं तर भागच आहे ना.
हा,
जर नगरपालिकेनं जरी नाही केलं तर आपलं कर्तव्य आहे.
अच्छा, आपलं कर्तव्य.
हा.
आपण जोपर्यंत इथं राहणार आहे तोपर्यंत हे आपलंच घर आहे.
हा,
आझाद मैदान म्हणजे आमचं घर झालंय सगळ्यांचं, त्याच्यामुळे आम्ही स्वच्छता करणार.
आपण अच्छा.
हो.
जी घाण आमच्याकडून झाली असं दाखवायला तर.
त्या पद्धतीला आम्ही ते सगळं मोडून काढणार आणि मुंबई जाते वेळेस फक्त आम्हाला आरक्षण द्यावा, तुमची मुंबई पहिल्यापेक्षा क्लीन करून देऊ, हे आमचं वचन आहे.
मराठा समाजाची संस्कृती आहे. मागे अठ्ठावन्न मोर्चे झाले, कचरा पडलेला कचरा न कचरा झाडून काढण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं संस्कृती जपण्याचं काम इथं आमचे कोट्यावधी मराठे आले, मात्र मुंबईकरांना कुठं ख तीळ मात्र
म्हणजे मुंबई आपली या भावनेतून स्वच्छ केली आहे.
शंभर टक्के.
काय सांगाल का हे सगळे स्वच्छता करताय तुम्ही, काय वाटतंय?
मी आलो तसं पाहतोय सर की जरी थोडीशी घाण झाली मराठा समाजाकडून, जरी थोडीशी घाण झाली तर जेवणाचे काही पॅकेट्स वगैरे इतर मराठा समाज वाटतायत, तर प्रत्येक जण आपापलं पॅकेट असे बॉक्समध्ये वगैरे आणून टाकताय. आणि यामागे एकच भावना आहे की आपण आम्ही बाहेरून आलो तिथं, म्हणून असं नाहीये की आम्ही येऊन मुंबई घाण करून जाणार आहे. आम्ही फक्त एका भावनेने इथं आलेलो आहेत की आम्हाला फक्त मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आमचा मेन मुद्दा तोच आहे. आम्ही मुंबईला, मुंबईकरांना, इतरांना कुणालाही त्रास देण्यासाठी इथं आलेलो नाहीये. त्यामुळे आमच्यामुळं मुंबईला किंवा इथल्या कुठल्या परिसराला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, ती घाण दिसू नये. कारण हा खबरदारी आम्ही घेतली.
खबरदारी घेतली. कुठून आला तुम्ही?
मी आसरडवरून आलोय, तालुका धारूर, जिल्हा बीड.
बर, काय सांगाल, तुमच्या हातात तर तुम्ही झाडू तयार केलाय आणि स्वच्छ पण करताय, काय भावना आहे नेमकं, कशामुळे असं वाटतंय?
काय नाही, स्वच्छता राहावी. आपण जसं घाण केलं तसं काम आपलंच आहे स्वच्छता करायचं. कुठं आपल्यामुळे जरांगे पाटील साहेबांना कुठं गालबोट लागू नये ही भावना. आतापर्यंत मोर्चे निघाले स्वच्छतेत शांततेत निघाले, तसंच इथून पुढे शांततेत आणि अशाच पद्धतीने आमचे मोर्चे राहणार आणि अशा स्वच्छता.
म्हणजे मुंबई म्हणजे एक आपलं घरच असं वाटतं.
घर आहे आम्हाला, जसे शेतात घरी कामं करता तसेच इथं बी कामं करणार आम्ही.
नक्कीच, तर बघू शकतायत ह्या आंदोलकांच्या भावना आहेत. इकडे बरेचसे आंदोलक बसलेले आहेत. बघू शकताय परिसर किती क्लीन आहे. गेल्या तीन दिवसापासून इथं मुक्कामी इथंच राहत आहे, इथंच खात आहेत आणि परिसर मात्र सगळा क्लीन ठेवलाय. आपण इकडे जाऊया. मुंबई कोणाची नसून मुंबई आमचीच आहे या भावनेमधून मुंबई स्वच्छ ठेवण्याची देखील भूमिका या सगळ्यांनी ठेवलेली आहे. काय सांगाल, काय वाटतंय, सगळं स्वच्छ केलंय स्वतः?
आम्ही स्वतः झाडून काढायलो, सकाळपासून झाडतो. अशी सुंदर मुंबई करायचं काम आमचं मराठ्याचं, त्यांचं नाही.
हा हा
लोकांनी किती जरी हे काय केलं, आम्हाला त्रास दिला तर आम्ही बिलकुल शासनाला त्रास देणारे माणसं नाहीत.
हा
आम्हाला दोन दिवस शासनाने खाण्या वाचून मारलं, पाण्या वाचून मारलं, आंघोळी बिना आंघोळीचं पण ठेवलं त्यांनी. हा, आम्हाला काही शासनाच्या दारात रोज जायचं नाही.
हा
जोपर्यंत आम्ही इथं आहे तोपर्यंत मुंबईमध्ये घाण होऊन देणार आणि मुंबईच्या लोकांना त्रास बी देणार नाहीत आम्ही. आम्ही आंदोलन शांततेत करणार आणि विजय घेऊन जाणार आम्ही गावात.
मग सध्या सोशल मीडियावर सांगतात की खूप घाण झाली, खूप हे झालं, ते काय?
नाही नाही, घाण झालेली नाही काही. घाण आता थोडं
ते घाण टाकायला त्यांचे ते ड्रॉप काय नाही तर काय नाही, घाण टाकणार कुठं तुम्ही? ते ठेवा ते ड्रॉप आणू आम्ही त्या ड्रॉप मध्ये घाण टाकू.
ड्रॉप नसल्यामुळे साहेब, ड्रॉप
सुविधा कमी असल्यामुळे.
सुविधा कमी तुमच्या.
पण इथं बघितलं तर तुम्ही सगळं स्वच्छ ठेवलं.
आम्ही आता स्वच्छ केलंय सगळ्यांनी बसून, आम्ही तिथं बसून.
हा.
बाथरूम मध्ये पाणी
म्हणजे जसं पोलिसांना मदत केली तसं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला पण मदत
करणार करणार.
सुद्धा आम्ही त्यांना न- नगरपालिकेचे कर्मचारी जर इथं आले तर आम्ही त्यांना एवढी मदत करू की आम्ही स्वतःहून त्यांच्या गाडीमध्ये कचरा
फक्त ते आम्हाला साहित्य पावता
काय म्हणले?
नेऊन टाकू.
ते ना आम्हाला साहित्य पावता स्वच्छ करायचं आहे. झाड झोड ते झाडू बिडू शंभर टक्के करू लागणार आम्ही. आम्ही शेतकरी माणसं,
नगरपालिकेचा एक बी माणूस दाखवा इथं झाड आलेला. स्वयं टोटल आमचे स्वयंसेवक आहे.
ते म्हणताय
आम्ही बिलकुल झाडून काढू, अख्खी मुंबई झाडून काढू.
आम्ही शेतकरी माणसं, आम्हाला कामाची लाज नाही. हा, काय नाही, आम्ही काय क्लास वर नाही तर काय नाही.
तर बघू शकता, ही भावना आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या मराठा समाजाची. मुंबई ही आमच्या हक्काची आहे, मुंबई आमची आहे आणि आम्ही मुंबई घाण होऊ देणार नाही, ही भूमिका या ठिकाणी बसलेल्यांची सगळ्यांची आपल्याला पाहायला मिळते.
ए, मराठा मराठा ए, मराठा मराठा.
मराठ्यांची मुंबई.